नमस्कार पोरीनो, बरे आहे का? मी पण बरी आहे. जय सद्गुरू. मी आज तुम्हाला कोथिंबीरच्या वड्याची रेसिपी दाखवणार आहे करून. वड्या करायला साहित्य काय काय मी घेतले ते तुम्हाला दाखवते. थोडंसं खोबरं घेतलं आहे, थोडा कढीपत्ता घेतला आहे, थोडं आलं घेतलं आहे, 5-6 मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे, थोडा ओवा घेतला आहे, 1 चमचा जिरे घेतले, हळद घेतल्या 1 चमचा छोटा, लाल तिखट घेतले चमचाभर, ही 2 चमचे तीळ घेतलेत आणि ही तांदळाचं पीठ घेतले अर्धी वाटी. मी बाजारातनं ताजी कोथिंबीर आणली आहे, हिला आता स्वच्छ धुवून मी चिरणार. हे एक वाटका घरच्या डाळीचं बेसन पीठ घेतले. आता हे बघा, खोबरं, लसूण, मिरच्या, आलं, जिरं हे आता मिक्सरला मी बारीक करून घेणार. हे सगळं आता मी मिक्सरला बारीक करून घेतले. आता आपण कोथिंबीर चिरून घेऊया. ही कोथिंबीर बी स्वच्छ 2 वेळा धुवून घेतली. आता ही बारीक चिरून घेते. बारीक चिरली की लय दिसत नाही देठवर, वडीवर वडी एकसारखी दिसते. आता ही कोथिंबीर चिरून झाली, आपण वडीचं पीठ तयार करूया. आता हे डाळीचं पीठ एक वाटकावर घेतले, तांदळाचं पीठ अर्धी वाटी घेतले. आता हे लाल तिखट 1 चमचा घेतले, हळद 1 चमचा घेतले, ओवा थोडासा घेतला, हे तीळ 1-2 चमचे घेतलेत. आता हा आपण मिक्सरला केलेला बारीक मसाला. आपण ह्याच्यात आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे आपण मिक्स करूया असं कोथिंबीर हे सगळं सगळं असं मिक्स करून घ्यायचं. मसाला एकसारखा लागतो म्हणजे. आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याच्यात थोडं आता वासासाठी कढीपत्ता टाकूया. आता हे मसाल्याचं पाणी आहे मिक्सरचं भांड्यात, ते आपण ह्याच्यात ओतूया. आता हे मळून घेऊया, पीठ भिजवून घेऊया वड्याचं. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, जास्त पातळ करायचं नाही पीठ, वडी थापायला आली पाहिजे.
असं घट्ट पीठ मळून घेतले, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, हे असं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. असे रोल पण मळून घ्यायचे, थोडंसं तेल लावून हाताला कसा करून घेतला मी. त्याचा वड्यांचा आकार पण गोल येतो, छान दिसते त्या पण छान. असेच बनवून घेऊया आपण सगळे. आता ही 3 रोल मी करून घेतले. आपण ह्याला आता शिजवून घेऊया. आपण या चाळणीत शिजवणार आहे, त्याला आपण तेल लावून घेऊया, म्हणजे वड्या चिटकत नाहीत, छान निघते त्या. हे बघा असं तेल लावून घ्यायचं, ठेवून घेऊया. आता हे बघा पातेल्यात मी तांब्यावर पाणी घेतले. आता हे आपण ठेवूया चुलीवर गरम करत ठेवायचं बघा. हे बघा आपलं पाणी गरम झाले. आता आपण ह्याच्यावर चाळण ठेवूया. आता आपण ह्याच्या झाकण ठेवूया आणि 10 मिनटं शिजून देऊया. चला आता 10-15 मिनटं झाले, आपण बघूया आपली वडी शिजली का. हे बघा आपली वडी, हे आपली वडी शिजली का अशी सुरीनं बघायची. हे बघा शिजली आपली वडी. आणि आता आपण काढून घेऊया. हे आता आपण वडी खाली घेतली काढून. आता ही आपण थंड करून घेऊया, म्हणजे काप चांगलं पडते ती वड्याचं. त्या बघा आपल्या वड्या आता थंड झाल्या त्या. आता आपण कापून घेऊया. तर हे असे मोठे मोठे काप करायचे. हे आपण आता सगळे अशा कापून घेऊया. आता ह्या बघा सगळ्या वड्या मी कापून घेतलेत. आता मी तळून घेणार. हे बघा आता तवा तापलाय. आपण आता ह्याच्यात थोडंसं तेल घालूया, आपल्याला पाहिजे तेवढं घालायचं. हे बघा तेल आपलं तापलं, ह्याच्यात आपण वड्या सोडून घेऊया. हे बघा आता आपण असं छान तळून घेऊया. मंद जाळावर तळायचं, म्हणजे लय करपत नाही त्या.
माझी रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा.
असा कलर आलाय, आपण आता काढून घेऊया. आपण ह्या बाकीच्या वड्या अशा सगळ्या तळून घेऊया. हे बघा आपल्या वड्या सगळ्या तयार झाल्या त्या. अशा आपल्या वड्या झाल्या. ह्याचा कलर किती छान आलाय बघा. ह्या तुम्ही दह्यासोबत बी खाऊ शकता, जेवणासोबत बी तोंडी लावायला घेऊ शकता.
माझी वड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.